महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. दिग्रस शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनानिमित्त आज 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. बौद्ध समाज बांधवांच्या पुढाकारानं आयोजित या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. समता, मानवता आणि बंधुता या डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशाला प्रत्यक्ष कृतीतून उजाळा देत एकूण 69 रक्तदात्यांनी रक्तदान करत समाजसेवेची अनोखी परंपरा जपली. Mahaparinirvan दिनाचं औचित्य साधून आयोजित हे रक्तदान शिबिर दिवसाभर उत्साहात पार पडले. बौद्ध समाज बांधवांनी घेतलेल्या या उपक्रमाचं शहरभरातून कौतुक होत असून डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना समर्पित अशी समाजोपयोगी कृती दिग्रस शहरात आदर्श निर्माण करणारी ठरली.